श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजेच एकोणतीस ऑगस्ट रोजी आलेली आहे ajaekadshi आणि त्यातल्या त्यात श्रावणातला शेवटचा गुरुवारसुद्धा आहे. श्रावण महिना सुरू झाला तसा संपतही आला आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या करायच्या राहून गेल्या, पण हरकत नाही, श्रावण महिना अजून आहे आणि श्रावणामध्ये खूप साऱ्या गोष्टी आपण करू शकतो की ज्या केल्यामुळे आपल्याला त्यांचं खूप पुण्य लाभतं. म्हणजे इतर महिन्यांमध्ये त्या गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही जर श्रावण महिन्यामध्ये जास्त सेवा केल्या, काही गोष्टी केल्या, काही उपाय केले तर ते नक्कीच फायदेशीर ठरत असतात. तर उद्या तो योग आलेला आहे. उद्या आहे ajaekadshi आणि त्याचबरोबर गुरुवारसुद्धा आहे आणि तुम्हाला आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहे जे मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही जर उपाय केले तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान निर्माण होणार आहे, आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. बघा, बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याकडून कामांच्या नादामध्ये किंवा काही जण खूपच बिझी असतात तर त्याच्यामुळे त्यांना बऱ्याचशा सेवा करणं शक्य होत नाही. पण उद्याचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्या दिवशी काही गोष्टी आवर्जून करा. यापैकी ज्यांना जे उपाय करणं शक्य होईल, ज्यांना ज्या सेवा करणं शक्य होईल त्या सेवा नक्की करा. तर मग काय करायचं आहे, उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला उद्याच्या दिवशी हळद टाकायची आहे. हळद का टाकायची? कारण हळद जर तुम्ही पाण्यामध्ये टाकली आणि त्याने जर आंघोळ केली तर तुमचा बृहस्पती म्हणजे गुरु मजबूत होतो आणि ज्या व्यक्तीचा गुरुग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीच्या बऱ्याच गोष्टी चांगल्या असतात. आर्थिक परिस्थिती त्या व्यक्तीची चांगली असते. त्याचबरोबर त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सुख समाधान येत असतं. खूप जास्त प्रमाणामध्ये त्या व्यक्तीला यश मिळत असतं. म्हणजे कोणतंही काम केलं तर त्या व्यक्तीला यश मिळतं. तर असा हा गुरुग्रह बळकट असणाऱ्या व्यक्तींचं व्यक्तिमत्व असतं आणि त्याच्यासाठी आपण गुरुग्रह बळकट करणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी गुरुवारच्या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद थोडी थोडी टाकायची आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी एकादशीसुद्धा आहे. ekadasi ही तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि भगवान विष्णूंचा वारसुद्धा गुरुवारच आहे. तर या कारणामुळे आपण हळद टाकून आंघोळ करा. आपलं देवघर जे आहे ते स्वच्छ करा. गुरुवारचा दिवस आहे, खूप जास्त स्वच्छता करण्याची गरज नाही, पण जेमतेम स्वच्छता करा. कारण गुरुवारच्या दिवशी आपण खूप स्वच्छता करत नाही किंवा मग काही गोष्टी ज्या आहेत घरामधल्या तर त्या बाहेर फेकत नाही, बाजूला काढत नाही, कचरा वगैरे जास्त काढायचा नसतो. जी कामं रोज केली जात नाहीत तर ती कामं तुम्ही अगदीच गुरुवारच्या दिवशी करायला घेऊ नका किंवा करू नका. नॉर्मल जेमतेम कामं करा की थोडीशी स्वच्छता तुम्ही करू शकता, पण अगदीच एखादं ठिकाण तुम्ही आवरायला घेतलं, एखादा रूम तुम्ही आवरायला घेतला, असं गुरुवारच्या दिवशी चुकूनही करू नका. त्याच्यामुळे आपल्या मुलांच्या बाबतीत काही वाईट परिणाम घडू शकतात, मुलांना त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे येऊ शकतात, म्हणून या गोष्टी आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायच्या नाहीत. तर ajaekadshi आहे म्हटल्यानंतर आणि गुरुवार आहे म्हटल्यानंतर आपलं मुख्यद्वार जो आहे तो स्वच्छ सजवा, छान सुंदर अशी त्याच्या <clears throat> समोर रांगोळी काढा, हळदीचं लेपन करा उंबरठ्यावरती. त्याचबरोबर आपलं मुख्यद्वार स्वच्छ पुसून घ्या, त्याच्यावरती ओम आणि स्वस्तिक काढा.
हळद कुंकू यांचा यांचं मिश्रण बनवून ओम आणि स्वस्तिक जे आहे ते काढायचं आहे. हे चिन्ह अतिशय शुभ आहेत. आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा ते आणत असतात. त्याचबरोबर आपल्या मुख्यद्वारावरती जर शक्य असेल तर आंब्याच्या पानांचं तोरण लावा. आंब्याच्या पानांच्या तोरणावरती स्वस्तिक काढा आणि हे नऊ आंब्याच्या पानांचं तोरण जे आहे ते आपल्या मुख्यद्वारावरती या दिवशी तुम्ही लावू शकता. आपल्या घरामध्ये खूप जास्त पॉझिटिव्हिटी येणं हे फार महत्त्वाचं असतं, त्याच्यासाठी तुम्ही हे तोरण नक्की लावा. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपलं देवघर जे आहे ते स्वच्छ करायचं आणि आपल्या देवघरामध्ये जे कोणी म्हणजे विष्णूंच्या स्वरूपामध्ये जी कोणती मूर्ती असेल तुमच्याकडे, म्हणजे बाळकृष्ण असतील, विठ्ठल असतील किंवा मग विष्णूंचीच मूर्ती असेल तर त्या मूर्तीला छान असा अभिषेक घाला. अभिषेक घालताना तुम्ही भगवान विष्णूंना अभिषेक घालत असताना त्याच्यावरती शंखाचा वापर केला, म्हणजे शंखामध्ये पाणी घालून जर तुम्ही अभिषेक केला तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. ते अतिशय प्रसन्न होतात आणि माता लक्ष्मीसुद्धा या कारणामुळे आपल्यावरती प्रसन्न होते. तर तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही असा अभिषेक करा. शक्य नसेल तर नॉर्मली आपण जसा अभिषेक करतो तसा केला तरी हरकत नाही. नंतर बाळकृष्णांना आपण स्वच्छ पुसून घ्या. त्यांना चंदन जे आहे ते अर्पण करा. चंदनाचा टीका त्यांना लावा. त्यांच्या आवडती फुलं आपण त्यांना अर्पण करा. त्यांच्या आवडता प्रसाद किंवा त्यांच्या आवडता नैवेद्य त्यांना दाखवा. म्हणजे केळी, पिवळ्या रंगाच्या ज्या पण वस्तू असतात त्या भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. मग तुम्ही केळी म्हणा किंवा प्रसादामध्ये पण केशरी रंगाचा शिरा म्हणा, या गोष्टी तुम्ही अर्पण करू शकता. लाडू अर्पण करू शकता. तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना अर्पण करा. त्याचबरोबर त्यांचं वस्त्र जे आहे ते पिवळ्या रंगाचं वस्त्र त्यांच्यासाठी खाली अंथरा. बाळकृष्ण असतील तर त्यांना पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. त्यांची छान अशी सजावट करा. त्यांना धूपदीप दाखवा. त्याच्यानंतर नैवेद्य वगैरे आवर्जून आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तुळशीपत्र जे आहेत विष्णू सहस्रनाम घेत घेत आपल्याला हजार तुळशीपत्र भगवान विष्णूंना वाहायचे आहे. जर तुम्हाला ते शक्य असेल तर हजार तुळशीपत्र घ्या. जर शक्य नसेल एकच तुळशीपत्र हजार वेळा वाहा आणि भगवान विष्णूंचं एक हजार नामं जी आहेत विष्णू सहस्रनाम तर याचं आपण पठण करा. तुमची मनातील जी काही इच्छा आहे ती हे पान हातामध्ये धरा आणि मनातील इच्छा भगवान विष्णूंना बोलून दाखवा. मग ती इच्छा तुमची कोणतीही असू शकते. आर्थिक परिस्थिती सुधारण्याबाबतीत असेल, मुलांची प्रगती होण्याबाबतीत असेल किंवा मग इतरही काही, आपल्याला नोकरी मिळावी, आपल्याला चांगलं यश मिळावं, अशी कोणतीही इच्छा तुम्ही व्यक्त करू शकता जी भगवान विष्णू पूर्ण करतात. पण इच्छा नेहमी आपल्या स्वतःसाठीच मागा, म्हणजे आपल्या दुसऱ्यांसाठी दुसऱ्यांचं वाईट व्हावं अशी काही इच्छा करू नका. त्याचबरोबर आता हे पानं जे आहे ती अर्पण करताना हजार पानं नसतील तर एकच पान घ्या आणि हे एकच पान हजार वेळा अर्पण करायचं. त्याचबरोबर उद्याचा जो दिवस आहे तो तर तो आहे एकादशीचा दिवस, म्हणजे गुरुवार तर आहे. गुरुवारच्या दिवशी आपण तुळशी मातेला दूध आणि हळद अर्पण करत असतो, पण उद्याच्या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो म्हणजे एकादशीच्या दिवशी. त्याच्यामुळे आपण या गोष्टी ज्या आहेत त्या तुळशी मातेला अर्पण करू शकत नाही.
पण आपण तुळशी मातेसमोर उद्याच्या दिवशी दिवा नक्की लावायचा आहे. तुपाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम. तुपाचा दिवा लावा, त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाका, याच्यामुळे लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. सकाळी आणि संध्याकाळी आवर्जून उद्याच्या दिवशी तुळशी मातेला दिवा लावायचा आहे. तुम्ही इतर दिवसांमध्ये नसाल लावत तरीसुद्धा. आणि लक्षात ठेवा, उद्याच्या दिवशी तुळशी मातेला पाणी घालू नका, कारण उद्याचा गुरुवार जरी असला तरी ekadasi आहे. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसाठी तुळशी मातासुद्धा व्रत करत असते आणि या कारणामुळे आपण पाणी जे आहे ते अर्पण करायचं नसतं. तर या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. जेव्हा तुम्ही तुळशीला पाणी अर्पण करता किंवा मग जेव्हा कधी तुम्ही दिवा लावता तर त्यावेळी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत असालच. तर उद्याच्या दिवशी पाणी अर्पण न करता हात जोडून आपण तुळशी मातेला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुळशी मातेसमोर करायचा आहे. तो तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा कितीही वेळा करू शकता. तुम्हाला शक्य असेल तर तुळशीला प्रदक्षिणा घाला, जर शक्य नसेल तर स्वतःभोवतीच त्या प्रदक्षिणा घालून घ्या. मग तुम्ही कितीही सात, नऊ, अकरा अशा प्रदक्षिणा घालू शकता. आणि ह्या प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी गाईला आवर्जून चारा चारा द्या, कारण उद्याचा जो दिवस आहे तो अत्यंत प्रभावी आहे. श्रावणातला गुरुवार आहे आणि त्याचबरोबर उद्या ajaekadshi म्हणजे श्रावणातली ekadasi तिथीसुद्धा आहे. तर गाईला उद्याच्या दिवशी तुम्ही एकतर चारा देऊ शकता, हिरवा चारा द्या किंवा मग गूळ आणि डाळ द्या. गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही गूळ डाळ या दोन गोष्टी मिश्री मिश्रण करून जर गाईला खाऊ घालत असाल तर तुमची खूप प्रगती होते, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासुद्धा मदत होते. आता बरेच जण आपल्या जवळ गाई मिळत नाही म्हणून हा उपाय करत नाही. उपाय अगदी सोपा आहे, पण हा उपाय करत असताना गाई मिळत नाही म्हणून केला जात नाही. तर गोशाळा असतात तिथे जाऊनसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.